रोडाचे गाडी घेतली तर टॅक्स लागते, त्यांच्यासाठी तुम्ही रोड तयार करतात का? आणि शेतकरीच्या गाडाबैलीसाठी रोड कोण नाही तयार करत? त्यांच्यासाठी रोड तयार होत नाही आणि टॅक्साचा रोड कशा तयार होतोय?
गेल्या काही महिन्यांपासून शिंदखेडा दोंडाईचा मार्गावरील रस्ता विस्तारीकरणाचं काम हाती घेण्यात आलंय. या कामाचा ठेका हा परराज्यातील एसआरसी या कंपनीला देण्यात आला असून या कामादरम्यान कंपनीकडून चिमठाणे नजीक असलेल्या मेथीगाव परिसरामध्ये खदानीचं काम हाती घेण्यात आलंय. मात्र या कामादरम्यान केल्या जात असलेल्या ब्लास्टिंगमुळे आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. ब्लास्टिंगमुळे होणारी धूळ आणि उडणारे दगड यामुळे शेतकऱ्यांचं पीक धोक्यात आलं असून जमीन देखील नापीक होण्याची शक्यता वर्तविण्यात येते. यामुळे बाधित शेतकऱ्यांना संभाव्य नुकसानीचा मोबदला देण्यात यावा, अन्यथा हे काम बंद करण्यात यावं, अशी भूमिका मेथी ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांकडून घेण्यात आली आहे. तर हे संपूर्ण काम अवैधरित्या केलं जात असल्याचा आरोपही करण्यात येतोय.
मी मेथी गावाचा रहिवासी योगेश निंबा पाटील. पत्रकार मित्रांनो, माझ्या गावात गेल्या डिसेंबर 2024पासून वारंवार एसआरसी कंपनी संदर्भात ही चौथी तर पाचवी ग्रामसभा असायला पाहिजे. एकदा शेतकऱ्यांनी कंपनीला आणि क्रेशरला विरोध दिला, तो ठराव दुसऱ्या ग्रामसभेत कायम करण्यात आला, तिसऱ्या ग्रामसभेत कायम करण्यात आला, परंतु ग्रामपंचायत प्रशासन हे परत परत त्याच विषयावर छेडछाड करून शेतकऱ्यांना कुठलं तरी कठोर पाऊल उचलण्यास सार्थक करत आहे. आणि जर ग्रामपंचायत प्रशासनाचा विषय घेतला तर आज मेथी गावामध्ये अंगणवाडीमध्ये लहान पोरांना जाण्यासाठी जागा नाही, यावर कधी ग्रामसभा झाली नाही. गावाला क्षारयुक्त पाणी मिळतंय, शुद्ध पिण्याचं पाणी या गावाला उपलब्ध नाही, याबद्दल काही नाही. काल परवा पुण्यनगरीला बातमी होती, मेलेल्या म्हणजे जो प्रेत आहे त्याला देखील अवहेलनेने अमरधाममध्ये घेतलं जातं. अशी अवस्था असताना सदर ग्रामपंचायत प्रशासनाला फक्त एसआरसी कंपनीचं, बरं एसआरसी कंपनीचं हित असेल किंवा गावाचं हित असेल, त्या कंपनीपासून गावाला काय महसूल आहे किंवा त्या एसआरसी कंपनीच्या याच्यातून आपल्या गावासाठी विकासासाठी काही आहे का, याचा सर्व खुलासा न करता परत परत या विषयांवर ही ग्रामसभा का घेतली जाते, ही सर्व गावकऱ्यांना आणि शेतकऱ्यांना खंत वाटत आहे.
दादा, मी मेथी गावाचा रहिवासी आहे, परवीन मधुकर माळी. माझा गट क्रमांक 500.
आमची खडीकेशर खदान 522 गटामध्ये कुठलीही परवानगी नसताना तिथं SRC कंपनीचं काम चालू आहे. त्यांच्याकडे आतापर्यंत 2 वेळा ग्रामसभाचा ठराव हा नामंजूर एकमताने केला आहे, तरी पण त्यांचे खदान आणि ब्लास्टिंग चालू आहे. त्याच्या विरोधात आज ग्रामसभामध्ये आहे, आमच्या इथं गावात ग्रामसभा आहे, तरी आम्ही सर्व शेतकऱ्यांचा विरोध आहे. तरी आमची विनंती आहे कडकडीची आपल्या मीडियाच्या माध्यमातून की आपण सहकार्य करा आणि काहीतरी करा, जेणेकरून आम्हाला आता शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. कारण की कुठलाही कर्मचारी हा लक्ष देत नाही आहे.
परंतु एकंदरीत पाहायला गेलं तर विकासाचं काम चालू होतं तुमच्या भागात. विकासाला तुम्ही विरोध करता असं म्हटलं जातं, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
नाही नाही नाही, आमचा रस्त्याला कुठलाही विरोध नाही आहे. आमचं फक्त आमचं जमिनीतलं पाणी जाईल त्या जागेला विरोध आहे. कारण आमचा परिसरमध्ये 100% आज म्हणजे पाऊस नसला तरी असला तरी तो क्षेत्र बागेत असतो. आज 15 ते 20 फुटावर पाणी, जर तिथं ब्लास्टिंग झालं तर ते पाणी जाऊ शकतं. त्याच्यामुळे माझी विनंती आहे की तिथं खदान होऊ नये म्हणून आपली कडकडीची विनंती.
चंद्रवीर गोसावी, मी एक शेतकरी पुत्र आहे. माझा गट नंबर 518 आहे. हां, आणि 522मध्ये हे ब्लास्टिंग वगैरे सर्व चालू आहे आणि सर्व अनलिगल चालू आहे. त्यांची परवानगी गावाची गावाची परवानगी न भेटता यांनी ब्लास्टिंग वगैरे सर्व चालू करून दिलेलं आहे. रस्ते वगैरे सर्व खराब करून टाकलेले आहेत आणि आमच्या शेतीत जायसाठी रस्ता पण खराब करून टाकलेला आहे. तिथं त्यांच्यामधून रस्ता आहे, पण त्यांनी रस्ता पण रस्ता काढलेला नाही. त्यांनी 522मध्ये रस्ता आहे आणि तिथंच ब्लास्टिंग चालू आहे सर्व.
तुम्हाला हे काम बंद करायचं असं म्हणणं आहे का तुम्हाला शेतीचा मोबदला मिळाला पाहिजे?
आमच्या शेतीचं नुकसान नको व्हायला, फक्त एवढंच आमची मागणी आहे, दुसरं काहीच नाही. विहिरीचं पाणी सर्व आटलं जाईल म्हणून आम्हाला आमचं हे पाहिलं.
माझे नाव विजय लालागीर गोसावी. मी मेथी गावाचा रहिवासी असून माझ्या शेताजवळ, आमच्या शेताजवळ जे ब्लास्टिंगचं काम चालू आहे SRC कंपनीचं, त्या कंपनीमुळे आमची शेतीचं जे परिपूर्ण परिसर आहे तो परिसर परिपूर्ण त्या भविष्यामध्ये पाण्याची नष्टता होण्याची शक्यता आहे आणि त्या कामामुळे आम्हाला शेतीमध्ये येण्या जाण्याचा एवढा मोठा त्रास होतो आहे आत्तापासूनच, तर यापूर्वी काय होईल हे सांगता येत नाही. म्हणूनच आम्ही आमच्या शेतीबद्दल जे काही नुकसान होणार आहे त्याच्यासाठी आणि हे काम आम्हाला जे रस्त्याचं रोडाचं जे काम चालू आहे त्याच्यासाठी कुठल्याही गोष्टीचा काहीच विरोध नाही आहे, पण आमचं जे शेतीचं नुकसान होणार आहे ह्या कामावर आमचा प्रतिबंध विरोध आहे आणि एकमताने आम्ही ठरावसुद्धा दिलेला आहे. वारंवार ठराव देऊनसुद्धा ग्रामसभा ही त्याच्यासाठीच घेण्यात येत आहे. हे कारण काय, हे आम्हाला न्याय मिळावा.
तुमचं म्हणणं काय आहे?
मेथी गावाचा रहिवासी, धुळे जिल्हा, शिंदखेडा तालुका. आणि याची खदान आहे, ते मंत्री लोक काय बी अडाचाया करत असेल त्यांचं काही काम नाही, पण डिपार्टमेंटचे जे काम आहे त्यांनी शेतकरीचा विचार करायला पाहिजे, नुकसान कोणाचे होणार आहे बा असं मंत्रीपर्यंत लोकांनी विचार करायला पाहिजे. रोड आहे त्याच घेणार, जुन्या घेणार, सगळे घेणार ते, पण शेतकरीचे नुकसान आहे ना.
काय मागणी शेतकऱ्यांकडून, काय मागणी तुमची?
आमची एकच म्हणणे, ती खदान बंद व्हायला पाहिजे.
दरम्यान अनेकदा एकमतानं या रस्ते कामाविरोधात ग्रामसभेत ठराव मंजूर करण्यात आला. मात्र वारंवार याच विषयावर ग्रामसभा का घेण्यात येते असा प्रश्न देखील यावेळी उपस्थित करण्यात आला. तर बाधित शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला देण्यात यावा, अन्यथा हे काम बंद पाडण्यात यावं अशी भूमिका आता आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांनी घेतली आहे. तर दुसरीकडे वारंवार विरोध करून आणि ठराव पारित केल्यानंतरही याच विषयावर ग्रामसभा घेतली जात असल्यानं प्रशासकीय अधिकारी आणि कंपनीचं काही संगनमत आहे का किंवा आर्थिक देवाणघेवाण झाली की काय असा संशय व्यक्त केला जातोय. दरम्यान याबाबत ग्रामस्थांकडून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देखील देण्यात आलंय. दरम्यान आता शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतल्यानंतर एसआरसी कंपनीचं सुरू असलेलं खदान ब्लास्टिंगचं काम असंच सुरू राहणार की यावर उपाययोजना करून बाधित शेतकऱ्यांना मोबदला दिला जाणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.